घरात गरिबी येण्याची 10 लक्षणे 99% लोकांना माहित नाही. 1. महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ असते. 2. तुम्हाला दरवाजात प्रथम पालीचे दर्शन झाले. 3. खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये काळ्या मुंग्या येणे. 4. आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवा. मित्रांनो, घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात. जेव्हा दारिद्र्य वाढण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्याचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी येण्याचे कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात. घरात जर काही संकट येणार असेल तर त्याचा परिणाम सगळ्यात प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, ज्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेले आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचे संकेत असतात. कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ते सुकू देऊ नका. घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी व धन दौलत येते. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. तर पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय लक्ष्मी माता नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. घरात कोणतेही लहान मूल अचानक घरात केर काढू लागले तर त्याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. सूर्यास्तानंतर झाडू म्हणजेच केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू जरूर मारा, हे शुभ असते. झाडू उलटा ठेवणे हा अपशकुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कलह होतो व घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढा. झाडू नेहमी लपवून ठेवा, कोणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवून ठेवतो त्याप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुविज्ञानानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान न बनवता तो कुठेही ठेवतात त्यांच्या घरात त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो, खर्च वाढतो. गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारून हाकलून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात रुसून निघून जाते. ज्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशांचा खर्च वाढतो, घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडणे हे शुभ असते, पण मी त्यांना सांगते, तुम्ही नवीन घर घेतले असेल व त्यात आधीच पाल मरून पडली असेल तर घरात होम हवन करावे लागते. जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तीची प्रगती होणार नाही. नकळत पाळ तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे. तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे, धनलाभ होणार आहे. पण जर ती केसांवर पडली तर ते चांगले नाही, तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे. डोळ्यांचे फडफडणे हा एक संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ संकेत असतो. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. तसेच कावळा पण संकेत देत असतो. जर कावळा कोणत्या स्त्रीच्या डोक्यावर येऊन बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे. खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले तर अशुभ आहे. काचेचे भांडे फुटले असतील तर दारिद्र्य येण्याचे संकेत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आमची माहिती आवडली असेल तर माहिती शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.